साहेब
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण अ, कुठून आला?
पिंपळगाव बारो, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. इथून रामचंद्र माधवराव पिंपळे.
आपलं पूर्ण नाव सांगा ना मग. आणि या ठिकाणी तुम्ही आला, तुम्हाला असं वाटलं की बा आपल्याला पण S R T पद्धतीने शेती करणे आहे, पण प्रत्यक्ष तुम्हाला अनुभव घ्यायचा होता आणि नंतर तुम्ही शेती करणार होते.
हो हो
पण मग आता तुम्ही हा जो प्लॉट बघितला, यानंतर तुम्हाला असं इतर शेतकऱ्यांना तुम्हाला असं काय सांगावं असं वाटतं, काय वाटतं तुम्हाला की बा अशा पद्धतीची शेती करावं का नाही करावं, किंवा हे खरं आहे का?
हो हो नाही, अशी ह्या प्लॅट पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटलं की बा आपण तर परेशानी शेती करू करू मागच्या पद्धतीनं समजा, पण आता याच्यात असं वाटलं की बिगर झिरो खर्च, खरं खर्च कमी करून आपल्याला उत्पन्न पाहिजे तसं घेता येतं, काही टेन्शन नाही, काही नाही. फक्त त्याचं नियोजन करता आलं पाहिजे एवढंच आपल्याला पाहून लोकांना आपण हे सांगू शकतो.
हां, समजा आता इतर शेतकऱ्यांना इथे येऊन पाहण्याची गरज नाही, याच्यासाठी तुम्ही काय सांगणार का हो सरपंच साहेब? समजा आता तुम्ही तुम्हाला पाहणंच होतं इथे येऊन, पण मग आता तुम्ही पाहिलं, पण काही शेतकऱ्यांना इथे यायला अं, अडचण आहे, येऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्हाला असं काय संदेश द्यावा वाटतो?
हं, हं. मुद्दा असा आहे की बा अं, कोणाला प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय पटत नाही.
बरोबर.
आता पंधरा दिवसांना जून लागू लागला.
आजची काय तारीख तारीख सांगा आज.
आज अठरा ता अठरा मे तारीख आहे
आठ अठरा मे दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
आणि हे शेत आपण अं, तयार केलेलं नाही, म्हणजे तयार आहे, आपण फक्त नागर रोट्या करून तयार केलं नाही, हे तयार आहे.
हं.
आणि याच्यामध्ये आज तण सुद्धा नाही, म्हणजे मका काढून घेतली, तण सुद्धा नाही.
हं, हं.
हां, तर अं, सांग.
मुद् मुद्दा असा आहे की बुवा आम्ही अं, मार्चमध्ये
हम्म.
फेब्रुवारी मार्चमध्ये ह्या तुमच्या शेतामध्ये आलो होतो आणि त्यावेळेस आम्हाला मक्का बघितली होती, मक्का चांगली वाटली होती.
हां.
तुमच्या मुलांना सांगितलं होतं की बुवा याला आम्ही काही खतबीत टाकलं नाही आणि आम्ही आतमध्ये घुसून सगळं निरीक्षण केलं आणि ती ताटाची साईज बघितली, कांदळाची साईज बघितली, चांगली होती.
हम्म.
पण ते म्हणले की बुवा आता आमजवळ आमचं पाणी संपलं, पण आम्ही याच्यासाठी आलो की बा आता अं, पेरणीला थोडे दिवस उरले, मग याय ना खरंच बेड बेड ठुलेत का धसकट तसेच आहे का मेहनत करून पुन्हा डबल करू राहिले, हे हा हे जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्हाला सुद्धा हे पटलं.
हम्म. हां, यांनी खरंच ठेवले का तसे? आणि लोकांना सांगता की बा आम्ही करत नाही. हां. हं.
तुम्ही जे तुमचे अ, म्हणजे S R टीचे व्हिडिओ बघून, तुमची शेती बघून, अजून अ, आपले ते सिनगारी माऊली त्यांची शेती बघितली आणि मला सुद्धा आठ दहा एकर शेती ह्या पद्धतीने करणं आहे
हां.
बरोबर.
आणि नुसती करणंच नाही तर ती चांगली आणू अं, दाखवणं की बा चांगलं पीक येऊ शकतं, म्हणजे चुका न होत. आता याच्यामध्ये ज्या चुका झाल्यावर जे अपयश येतं ते अपयश येऊ नये याची काळजी घेऊन पीक चांगलं कसं येईल असं शेती करणं आहे.
हम्म.
आणि दुसऱ्या तुम्ही म्हणले की दुसऱ्या शेतकऱ्याला काय संदेश द्यासान की दुसऱ्या शेतकऱ्याला प्रत्यक्ष पीक पाहिल्याशिवाय आणि त्याला लक्षात येत नाही आणि व्हिडिओ पाहायला ते दुसरे व्हिडिओ पाहतील, पण हे चांगले शेतीचे व्हिडिओ ते बघणार नाही किंवा आपल्या जे फायद्याचे आहे ते आरोग्याचे समजा शेतीचे समजा ते बघत नाही, ते दुसरेच व्हिडिओ बघतात, त्याला असा वेळ वाया जातो असं त्याला वाटतं.
हां हां
म्हणून आमच्या भागामध्ये आम्ही एक दोन गावामध्ये ही पद्धत वापरून ती यशस्वी करून दाखवणार आहे, तेव्हा त्या शेतकऱ्याला पटन. आणि तुमच्या शेतात आल्यावर ही मक्काचे बेड जसे तसेच वाटले, ठिबक जसंच तसं आहे आणि जे तुम्ही हरभरा घेतला होता तिथं पण ते बेड तसेच आहे. याच्यावरून असा अंदाज आला की बाबा आता जून
होऊ शकतं.
आम्ही शेती तयार करत नाही.
हं.
शेती तयार करत नाही आणि हे याच्यावरच पीक घेणार आहे, याच्यामुळं आम्हाला आत्मविश्वास आला आणि तुम्ही खरोखर करता असं आम्हाला समजलं.
बरं, धन्यवाद साहेब. आपण आता पुढची चर्चा करू आपण.